हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणींनो, जेवण काय भावा बहिणींनो दुपारीच केलं. कामाला गेलो होतो सकाळी. कामाला गेलो होतो गुटी बांधाय म्हणल्यानंतर भावा बहिणींनो जे 600 गुटी बांधली आणि तिथं जेवण आलो. डबा नेला होता घरनं. मेथीची भाजी बनवली होती, भाकर बनवलं होतं. मेथीची भाजी भाकर घेऊन रानात गेलो होतो. आणि त्यात विषय काय झाला भावा बहिणींनो, पाऊस येत होता, थोडा थोडा पाऊस येत होता, म्हणजे ढगारा ढगारा हाय भावा बहिणींनो, ती येत आहे आपलं काम बिघडावायला. मग तुम्हाला सांगते, पाऊस येतोय म्हणल्यानंतर तसंच आता थोडा थोडा होता म्हणल्यानंतर तशीच बांधली दोघांनी बी गुटी. ती मोहरं काप घेत घेत त्यांच्या मागं मी भावा बहिणीनं बांधत गेली गुटी, सोपं जातं तसं. मग तसं म्हणाय गेलं तर कुठलीच कामं सोपं नसते ती, या सर्वांना कष्ट असतंय आणि ते करावं लागतं सर्वांना. तर भावा बहिणींनो, येरवाळीला चालू आज आपण घरी. का त्याचं यायचं कारण बी तुम्हाला सांगते. हो का, हे आहे का ना लागलेलं बघा, नकात पाक घुसलंय असं लागलंय ती. ह्यातनं थोडं नॅट अशी सुतळी बांधायला लागली, ह्यातनं रक्त लय येत होतं साऱ्या पिशवीला आणि ह्याला भावा बहिणीनं ती कॅरीबॅग होती त्याला सगळं रक्त लागलं होतं. आणि काय मला बांधायलाच येईना. हो का, ह्या हाताला लागलेलं म्हणजे ह्या असा अंगठ्यावरनंच अशी सुतळीला गाठ द्यावी लागते ना. मग ती काय करायची, सुतळी ह्यात घुसायची, हो का जास्तच फाकलंय, वांग वाचले म्हणे हे का, त्याला पुसलंय आताशी रक्त, नाही तर रक्त निघतंय ह्यातनं भावा बहिणीनं थोडं असं दबलं की लय. म्हणजे हे जी काय झालं, काल होती पेंडसपट्टी भावा बहिणीनं, त्यामुळं आपण भरपूर वेळ म्हणजे रानात उशीरपर्यंत होतो, काय वाटलं नाही एवढं, दुखायचं तेवढंच. आणि कापल्यामुळं बेंडसपट्टीने बांधलेलं भावा बहिणीनं, चिकटपट्टी म्हणजे त्या चिकट असतोय ना. आणि रात्री बेंडसपट्टी आणली होती बरं का बाजारला गेल्यानंतर भावा बहिणीनं मेडिकलमधनं, आणि ती बेंडसपट्टी रात्री एक लावली. आता रात्री भावा बहिणीनं काय आता का आपल्याला रातभर काय काम करायचं होतं का, मग तुम्हाला सांगते ती रातभर एक बेंडसपट्टी राहिली, मग ती सकाळी ती काढली आणि दुसरी लावली. दुसरी बेंडसपट्टी लावली, ते रानात कामाने काय झालं, थोडं पाणी त्याला लागलं. आता ती शेवाळ जी असते ती पाण्याचंच असतं भावा बहिणीनं, आणि त्यात पाऊस बी येत होता, कागदांवर ह्याच्यावर पाणी पडायचं म्हणल्यानंतर भावा बहिणीनं काय झालं, ती वली झाली, बेंडसपट्टी लावलेली वली झाली, निघून गेली. मग परत तुम्हाला सांगते, रक्त गळत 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 तसंच 200-300 गुटी बांधली रक्त गळत गळत. आता काय करायचं, गळलं तर गळलं म्हणलं, आता मग पटकन उरकायचंय म्हणल्यानंतर भावा बहिणीनं पावसा पाण्याचं करू लागली मायरूच्या पप्पाला काम. तर बघा, तर एका ताईचं म्हणणं काय आहे की इतक्या दिवस बसली आणि आता लागली, काय जरूरत पडली कामाची, पैशाची, तेव्हा आता बाहेर पडली कामाला. तर भावा बहिणीनं मला काम म्हणजे पहिल्यापासून मला असं नाही नाही माहिती नाही, मला सगळी कामं माहिती आहे ती. मला कामाला जायचं पण माहिती आहे, घर परपंचासाठी काय काय करायचं ही पण माहिती आहे भावा बहिणीनं. पण तुम्हाला सांगते विषय काय आहे माहिती आहे का, आता कामाला जाण्याचा आता पण म्हणजे आपली तरमळ आपल्याला आहे भावा बहिणीनं, ही तर माहिती आहे. आपली आपली म्हणजे परिस्थिती जी असते त्यावेळेस भावा बहिणीनं माणूस काय विचार करत नाही, कामाच्या मागं पोटाच्या मागं पळतं. मग तुम्हाला सांगते आता जाण्याचा एकच ही आहे की कामाला जाण्याचा मायरूच्या पप्पाला बी तेवढाच माझा हातभार लागतो. त्यात मी गुट्टी बांधणं शिकून पण निघती. आणि घरी आता इथं तर कोण आहे भावा बहिणीनं, मायरूला घेऊन जायचं रानात. मग आपला तेवढा टायमिंग तिथं बी जातो. तसं बी आता मला सातवा महिना लागल उद्यापासनं. मग उद्यापासनं सातवा महिना लागल्यानंतर भावा बहिणीनं करायचं काम. काय कामाने मरत नाही भावा बहिणीनं, पोटाने माणूस मरतं तसं कामाने मरत नाही. पण काम केल्यावर पोटाला मिळतं आणि आपल्या सगळ्या गरजा बी पूर्ण होतात भावा बहिणीनं. दवाखाना आहे, हे आहे, ती आहे. मग आपण नाजुकीवाणी जर असं बसलं, आपल्याला होतं हो होईनाच म्हणून जर बसलं भावा बहिणीनं, तर त्याचं काय खरं आहे का सांगा बरं? आपल्याला कामही करावंच लागणार आहे, काम आपल्या जीवनाला जाणार आहे. जांभळ्या घेतात भावा बहिणीनं. झोपली होती, मायरूज पप्पा गेले लिमगावला, झोपली होती म्हणल्यानंतर मोबाईल त्यांनी चार्जिंग लावला होता. मला जाताना म्हणलं होतं व्हिडिओ काढ. मग भावा बहिणीनं चालतंय की व्हिडिओ काढते. आता त्या रानातली मालकीण ही तर लय आपल्यासाठी तरमळते ती भावा बहिणीनं. काय म्हणते ती, गरोदर आहे, पोट घेऊन तशीच का उभा राहून काम करते, ही करते म्हणते ती या. मग आता भावा बहिणी त्यांना वाईट वाटतंय म्हणून ती बोलते ती. होय, मग काय करायचं, दिसतंय ती माणसाला वाईट वाटणार, बोलणार. तशीच वाईट परिस्थिती आहे आपली म्हणून आपण रानात जातोय लोकांच्या कामाला. करावं तर लागतंय का नाही? मायरूचं पप्पा तसं भरपूर मला म्हणजे असं हे करतात, सपोर्ट करतात काम ही करायला लागल्यावर. ते काप घेत काप घेत घेत भावा बहिणीनं मला बांधू लागते गुटी. ते बी माझ्याबरोबर म्हणजे त्यांची इतकी फास्ट बांधणी आहे का ना, लय फास्ट बांधतात या. माझा एक बंडल होत तर त्यांचं 2-3 बंडल होतात आणि एका बंडलमध्ये 100-100 असते ते सुतळी. त्या सुतळीवरच असतंय ना बंडलवर. मग भावा बहिणीनं मी पण 600 600 700 अशी त्यांच्याबरोबर बांधत असते गुटी.
तर बघा इथं आपल्या इथं कापलेला आहे भावा बहिणीनं, त्यामुळं रक्त गळत होतं म्हणून लवकर आलो. त्या मावशीने तिथं चहाही येताना केला, म्हणजे जशी कामाला जातोय तसं त्या आजी करतात बरं का तिथल्या, चहा करते ती करते. तिथं घर आहे शेजारी. आपली मायरू तिथंच खेळत असते. मायरू तर लय याड लावते, लय खूप बोट दुखतंय हो काही. काल तर माझी असली बोटाला एकतर लागलेलं रक्त गेल्यामुळं थरथर हातपाय कापायला लागलं. आणि तुम्हाला सांगते रक्ताने रक्त गेल्यावर थरथर हातपाय कापत्यात. माझा हात तर नुसता असा असा करत होता. इतकंसं इतकंही फाटलंय का नाही ह्याच्यात, एवढं तर दिसतंय. आणि पूर्ण असं ह्याच्यात ही गेले अशी आता आत गेलाय चाकू पाक ह्याच्यात फाटलाय. अगं दिसतंय का तुम्हाला? नाही तुम्हाला एवढं दिसणार मोबाईलमधनं. काय करायचं आता भाऊ बहिणी, करावं लागतंय काम. आपल्याला काय म्हण लागत नाही, मायरो आहे. आणि काय घरी बसून असा दिवस जातोय, मग आपला रानात दिवस गेलेला नाही परवडायला. मग त्यांच्या संग आपलं काय का असं ना भावा बहिणींना, मायरूच्या पप्पासोबत त्यांचं हाल ते आपलं हाल, आपलं हाल ते त्यांचं हाल होईल. तसं त्यांना पण वाटतं वाईट भावा बहिणीनं, काय करायचं, परिस्थिती आल्यावर वाईट वाटलं आणि काय वाटलं तरी त्याला तोंड द्यावंच लागतंय की होय. कुणाच्या नादी लागत बसता, कुणाला मागत बसता, आपलं ते आपलं. चार का चार दिवस काम केलं तर भावा बहिणी 2-4 दिवस तेवढंच काम नसल्यावर ते 4 दिवस काम केलेलं आपण खाऊ शकतोय, बरोबर आहे का? काय आहे माणसाच्या जीवनात सांगा बरं. आज नाही उद्या भावा बहिणीनं माझं बी दिवस आता कमी कमी होता यायला लागलेला आहे. तर आता लागला 7वा महिना, बघत बघत भावा बहिणीनं 7वा महिना बी जाईन, 8वा लागल, 9वा लागल, मग डिलेवारी होईन. मोकळं झालं भावा बहिणी तरी बी मला कामाला जायला येतच नाही चांगलं वर्षभर. तर जाऊ दे, तरी बी आपण भावा बहिणीनं प्रयत्न करायचा आपल्याला. मला तर तुम्हाला सांगते कामच होई नाही. आणि आता पोटन हिन दिसतंय, त्यामुळे भावा बहिणीनं काय होतंय माहिती आहे का, उभा राहून तिथं कालवण टाकत असते आणि बसून आपलं भाकरी काय चपात्या असेल ती पाय पसारते आणि लांब धरून असे करते. काय आता करायचं, कराय नाही येत असल्या भावा बहिणीनं काय मलाच करावं लागते. आता मायरूच्या पप्पाला थोड्याच भाकरी येते, त्या चपात्या येतात करायला, ते भात करतात. मग भात आपण सारखं तरी खाऊ शकतोय का? आपली पोरगी आहे, आपण आहे, आपल्याला मला जास्त करून भात नाही खायचा. भाताने काय होतंय, हातपाय सुस्त्यात या.
पायांना थोडा आराम पडला की पाय वसरत्यात. आणि रानात काय होतंय, उभा राहून उभा राहून तुम्हाला सांगते, इतकं जे पायावर लोड येतो जे पाय सुचत्यात या मेंदुळीच पाय सुचत्यात, हातीवणीच एक एक पाय व्हायला लागला. मग असा थोडा आराम भाजला, झोपली होती आल्यावरनं कामावरनं भावा बहिणीनं. रक्त गळत होतं, तशीच रक्त गळत गळत मी गुटी बांधत होती. ती मायरूचं पप्पा म्हणलं बाद झाली एवढीच, बघू राहिलेले उद्या बांधू. मग भावा बहिणीनं मला घरी घेऊन आलं तरी मी म्हणत होती त्यांना काय नाही होत, काय होतंय म्हणलं रक्त गळलं तरी बांधायचे म्हणलं, जाऊ जाऊ म्हणलं बांधून सगळीच गुटी घरी. तर त्यांनाच बघू वाटा ना, ते म्हणलं चल. मला म्हणलं मला तुझ्याशिवाय कोण आहे, तुझे मला म्हणते तर तुझ्याशिवाय मला कोण आहे आणि माझ्याशिवाय तरी तुला कोण आहे. म्हणलं एवढं बरोबर आहे, खरं आहे म्हणलं, आपल्या दोघाशिवाय आपल्या एकमेकाला कोणच नाही होय. मला म्हणते तर तुला लागलंय त्याचं दुःख मी कसा वाटून घेऊ म्हणते, तर तुझ्या वेदना तुलाच होते त्या. ते म्हणजे त्यांना पण चाकू कापलाय भावा बहिणीनं, पण त्यांना एवढा नाही लागला, त्यांच्या नकात काटा का काय घुसलाय वाटतं, चाकू थोडाच लागला. पण मलाही जे लागलाय ते यातनं रक्तच गळतंय नेट बसलं की. मग भावा बहिणीनं नाही त्यांना बघू वाटलं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. घ्या सर्वांनी तवर काळजी. व्हिडिओ बनवला सर्वांसाठी. बाय.